नमस्कार मैत्रिणींनो, केडीज स्वादिष्ट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आषाढ महिना कालपासूनच सुरू झाला आहे आणि आपण त्याच्यासाठी तळणीचा पदार्थ करणार आहोत. त्याच्यातला आज पहिला पदार्थ आहे आपला kapnya, गव्हाच्या पिठाच्या kapnya. त्यासाठी आपण इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला जसं गोड हवं आहे तसं आपण सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, थोडं सुंठ आणि वेलची घेतलेली आणि बडीसोप घेतलेली. आता आपण पाणी गरम करायला ठेवूया. आपण 2 वाटी गव्हाचं पीठ वापरले, तिथे आपण साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण गुळाचं पाणी तयार करून घेणार आहोत आणि आपण एका साईडला वेलची आणि सुंठ बारीक करून घेणार आहोत. पिठात घालण्यासाठी आपल्याला मोहन तयार करायचं आहे. त्यासाठी मी कढई घेतली आहे, ती गरम केली आहे. त्याच्यात आपण तेल घालूया. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, ते मळताना आपण पिठामध्ये ऍड करायचं. मोहनासाठी आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी परातीत पीठ घेते. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे 2 चमचे आणि आपण सुंठ, वेलची आणि बडीसोप अशा तिन्ही गोष्टी घेतलेल्या आहेत. त्या तुमच्या आवडीनुसार, टेस्टनुसार तुम्ही घ्या. आता आपण बरोबर 3 चमचे ह्याच्यात मोजून मोहन घालूया. सर्वात आधी हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. मीठ थोडं ऍड करते. आता हे आपण एकजीव करून घेते मी. अशा पद्धतीने आपण सगळं एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता गरजेनुसार आपण ह्याच्यामध्ये गुळाचं पाणी जे आपण गरम करून घेतलं होतं, गुळ वितळून घेतला होता, ते पाणी आपण गरजेनुसार घालणार आहोत आणि थोडं थोडं घालून ते जाडसर असा घट्ट गोळा तयार करणार.
हा असा पिठाचा गोळा बनवून रेडी आहे, मळलाय चांगला. हे बघा किती सुंदर असा कलर पण आलेला आहे, कारण हा खूप सात्विक सेंद्रिय असा गूळ आहे. हा आम्ही ऑर्डरही करतो, जर कोणाची ऑर्डर आली असेल तर आम्ही तो देतो सुद्धा. तुम्हाला जर हवा असेल हा खूप सात्विक सेंद्रिय गूळ तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही तसं तुम्हाला ऑर्डर कंप्लीट करू. हे बघा असं हे पीठ मळून रेडी आहे. खूप असा सुंदर हा गूळ आहे, सेंद्रिय सात्विक गूळ आहे. आता बाजारात हल्ली असे गूळ मिळतात की बायकांना खूप जास्त मेहनत करावी लागते ते गूळ फोडण्यासाठी वगैरे, बरोबर आहे की नाही. हा गूळ असा आहे की तो तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारा गूळ आहे. खूप सात्विक असा सेंद्रिय गूळ आहे. जर तुम्हाला हा गूळ हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवू शकता, तशी आम्ही तुम्हाला ऑर्डर देऊ शकतो. आता हा जो पिठाचा गोळा आहे हा आपण मळून रेडी आहे, तो थोडा 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवून देऊया आणि थोड्या वेळाने सुरुवात करूया. तेव्हा असा पिठाचा गोळा मी तयार केला आहे. आता आपण मस्त पोळी लाटून घेऊया आणि बाकीचं पीठ आपण असं झाकूनच ठेवायचं आहे. सुकं पीठ अजिबात लावायचं नाही आहे याला, आपण अशीच पोळी लाटून घेणार आहोत. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी लाटून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने मी ही पोळी लाटलेली आहे, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. आता आपण याचे छान असे काप करून घेऊया. आपण जशी शंकरपाळी करतो तसं आपण तुकडे करून घेणार आहोत. तुम्हाला जसं आवडत असेल तसं छोट्या साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. हे बघा दिसतंय तुम्हाला, छान शंकरपाळीच्या आकाराच्या kapnya बनवून रेडी आहेत. आता आपण याला तळायला सुरुवात करूया. भले या शंकरपाळ्यांसारख्या दिसत असतील पण आपण ह्या एकदम काजू कतलीसारख्या कट केल्या आहेत. बघा बघू शकता, शंकरपाळी छोट्या आकारामध्ये असते, कापणी थोडी मोठ्या आकारामध्ये असते. आपण तळायला सुरुवात करूया. कढई ठेवली आहे आपण गरम करण्यासाठी. आपण याच्यात आता तेल घालूया. आता आपण अशा एक एक करून तेल गरम झालेलं आहे तेलात सोडूया. बघा कशा टम्म फुगून वरती आलेल्या आहेत, किती सुंदर अशा टम्म फुगल्या आहेत. खूप छान असा कलर सुद्धा आलेला आहे. मगाशी पोळी लाटताना माझ्याकडनं खसखस राहिली होती, पण आम्ही ती वरनं लावून घेतलेली आहे मी, म्हणून ते तळताना आता तुम्हाला वरनं खसखस दिसत असेल बघा.
सुंदर असा कलर आला आहे, खूप छान अशी फुलली आहे बघा, बघू शकता. टिकायला पण बरेच दिवस ह्या टिकतात, खायला पण खूप छान अशा स्वादिष्ट लागतात, एकदम मस्त. एकदा ट्राय करून बघा, नसेल तर तुमच्या घरात जर तळणीचे पदार्थ नसतील होत तर तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता ही रेसिपी. ही बघा, सोनेरी रंगावर छान तळून झालेली आहे. महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहे ही. आषाढ महिन्यात ह्या रेसिपीज हमखास आवर्जून बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात. हे तळणीचे जे पारंपरिक पदार्थ आहेत ना मैत्रिणींनो, हे आता खूप विस्मरणात गेलेले आहेत, बरोबर की नाही? हल्लीच्या आपल्या बैठ्या जीवनशैलीमुळे आपण तळणीचे पदार्थ खूप अवॉइड करत असतो. म्हणजे हे की नाही, लहान मुलांना सुद्धा ह्या रेसिपीज ज्या आहेत त्या माहिती नाही आहेत, पण आपण ह्या महिन्यामध्ये खास करून आपण हे बनवून मुलांना, बाकीच्या घरातल्यांना सुद्धा खायला घालू शकतो आणि आपणही खूप छान खाऊन याची मुलांना आता पॅकेट फूड जास्त आवडतात, बरोबर आहे की नाही? पण हे पदार्थ असे आहेत ना की हे पारंपरिक आपले गुळाचे, गव्हाच्या पिठापासून तयार झालेले पदार्थ आहेत, याच्यातनं आपल्याला हानी अशी काहीच नाहीये, बरोबर? तर आपण मुलांना छोट्या भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या या डब्यासाठी आपण हे पदार्थ नक्कीच देऊ शकतो, बरोबर आहे की नाही? या अशा पावसामध्ये आषाढ महिन्यामध्ये हे तळणीचे पदार्थ आणि खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही खूप सुंदर असं वाटतं, बाहेर पाऊस पडतोय आणि आपण मस्त तळलेले पदार्थ एन्जॉय करतोय घरात बसून आणि बाहेर घरात बसून पाऊस बघतोय, खूप छान फिलिंग येते. आणि हे पदार्थ असे आहेत ना पारंपरिक की अगदी नवख्या ज्या लेडीज असतील, महिला असतील, ह्या पण खूप आरामात अशा ह्या आमच्या रेसिपीज बघून पूर्ण करू शकतात, कुठेही अडखळणार नाहीत अजिबात. ह्या जर बघत बघत जर त्यांनी ह्या केल्या तर त्या शिकतील सुद्धा आणि तुमचा पदार्थ बिघडणार नाही याची गॅरंटी आम्ही देतो. त्यासाठी नक्की ट्राय करून बघा ह्या पदार्थ. हे बघा किती छान कलर दिसतो आहे तो. अशा तळून मी रेडी करून घेतलेल्या आहेत आणि ह्या अशा तोडूनही दाखवते बघा. जास्त कडकही नसतात ह्या. ट्रेडिशनल जर पूर्ण पारंपरिक जर ही रेसिपी बघायला गेली तर ही रेसिपी अशी कडक नसते. हा पदार्थ असा नरम असतो पुरीसारखा, पण खायला भन्नाट लागतो, खरंच खूप छान लागतो. ट्राय करून बघा नक्की. तुम्ही ही रेसिपी तयार करत असताना जर काही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट बॉक्सद्वारे आमच्याशी संपर्क साधू शकता. ही रेसिपी नक्की करून बघा, आवडल्यास आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, फॉलो करत राहा. Thank you.